काही काही गोष्टी तर इतक्या शॉकिंग होत्या माझ्यासाठी की लहानपणापासून मला जे वाटत होतं की छान मखमली आयुष्य असेल, छोटी छोटी बाळं वगैरे,
तसं काही नसतं.
माझं पहिलं मूल झालं तेव्हा मी छत्तीस वर्षाची होते. परवाच माझ्या मुलाला हे सांगत होते की माझा धाकटा एस्पेशली म्हणजे तो लिटरली मला सोडायचाच नाही, तो माझाच एक भाग असल्यासारखा सतत माझ्या कमरेवर असायचा खूप नंतरपर्यंत. आणि वन फाईन डे त्यांनी ती कंबर सोडली आणि मला असं काहीतरी जाणीव सतत व्हायची की अरे इकडे काहीतरी व्हायचं कमी आहे, आणि तर त्याला खूप वेळ लागला मला. सो ह्या सगळ्या ज्या फेजेस आहेत ना त्या आपल्याला माहीत नसतात, त्या फक्त अनुभवूनच आपल्याला कळतात. कारण पहिला दिवस शाळेचा असो कॉलेजचा असो, रडारड माझी मुलं गेल्यानंतर. आता मुलं कशी मोठी होत आहेत आणि आणि आता मी ती अनुभवू शकत नाही पुन्हा.